बिहारच्या राजकारणातलं सर्वात मोठं या ठिकाणी शक्तिस्थान म्हणावं लागेल हे नितीश कुमारांचं निवासस्थान आहे आणि आपण बघत असाल कमांडर पोलीस, त्याप्रमाणे सगळे जे काही सुरक्षा रक्षक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचं हे खाजगी निवासस्थान आहे आणि आपण खाजगी निवासस्थानाच्या बाहेरून आपल्याला ही थेट दृश्य लोकशिवाय मराठीच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत आपण बघत असाल मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून एनडीए आघाडीतून नितीश कुमार यांचं नाव जे आहे ते समोर करण्यात आलं आणि त्याच्यानंतर निवडणुका या पार पडलेल्या आहेत. आज निकाल लागतोय. आता हा निकाल जो आहे तो जवळपास 2 ते 3 वाजेपर्यंत स्पष्ट होईल. मात्र बिहारचा पुढचा मुख्यमंत्री कोण येईल, बिहारच्या राजगादीवर कोण पुन्हा एकदा विराजमान होईल, अशा प्रकारची जी अटकळी आहे ती प्रत्येक पक्षाच्या वतीनं करण्यात आली. राष्ट्रीय जनता दलाकडून तेजस्वी यादव, काँग्रेस यांच्याकडून इंडिया आघाडीतून आणि त्याप्रमाणे एनडीए कडून म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय जनता दल युनायटेड या जेडीयू कडून या पद्धतीनं नितीश कुमार यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र आपण बघत असाल आता मुख्यमंत्री जे आहेत नितीश कुमार हे परत एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतील का, अशी एकंदरीत स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये आता इंडिया आघाडी एनडीए जी आहे, माफ करा, एनडीए जी आहे ती आता पुढे आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला हा एक प्रचंड मोठा धक्का मानला जातोय. हेच निवासस्थान आहे ज्या ठिकाणी नितीश कुमार हे या निवासस्थानामध्ये राहतात, यांचं खाजगी निवासस्थान आहे आणि बरोबर त्याच्या बाजूलाच आपण आता बघितलं की लालू प्रसाद यादवांचं ही निवासस्थान त्यांच्या अगदी बाजूलाच आहे, एकदम जवळ निवासस्थान ते त्यांचं आहे लालू प्रसाद यादवांचं. हे जे हा जो समोरचा या गाडीचा बाजूचा जो गेट आहे ते लालू प्रसाद यादवांचं निवासस्थान आहे आणि बरोबर त्याच्या समोरच, अगदी समोरच जे आहे ते नितीश कुमारांचं निवासस्थान आहे. आता या निवासस्थानाबाहेर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आले. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे आपण बघत असाल आता एकंदरीत जी स्थिती दिसते ती नितीश कुमारांच्या बाजूने स्थिती झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते नितीश कुमार होणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र आता तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा आहे, नितीश कुमार आताही या ठिकाणी आतमध्ये आहेत. त्यामुळे ते कदाचित दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेस कल स्पष्टपणे समोर येतील तेव्हा ते कदाचित जनता दल युनायटेडच्या कार्यालयामध्ये जाऊन पत्रकारांशी संवादही साधतील, पत्रकारांना प्रतिक्रिया देतील. त्यामुळे हे पाहणं महत्त्वाचं असेल की पुढच्या 3 ते 4 तासामध्ये कोणत्या बाजूने कल लागतात. मात्र नितीश कुमार आता या ठिकाणी आहेत आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या या खाजगी निवासस्थानाबाहेर आता तैनात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट टायगरसह प्रमोद पाटील, लोकशिवाय मराठी, बिहार.